संपूर्ण राज्यात एकाच नावाची चर्चा सुरू आहे, ते म्हणजे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी लढा उभा करणारे मनोज जरांगे पाटील. पहिल्यापासूनच मनोज जरांगे आपल्या मागणीवरती ठाम आहेत आणि ते कुठल्याच राजकीय नेत्याचं ऐकत देखील नाहीत असं ते सांगतात. पण हे असे असले तरी काही दिवसांपूर्वी मुंबईच्या छत्रपती शिवाजी पार्कमध्ये वंचित बहुजन आघाडीची सभा पार पडली. या सभेमध्ये प्रकाश आंबेडकरांनी जरांगेंना एक सल्ला दिला आहे. सोनिया गांधींनी केलेली चूक तुम्ही करू नका, सल्लागारांचं ऐकू नका असं या सभेमध्ये ते बोलले आहेत. प्रकाश आंबेडकरांचा सल्ला मला मान्य आहे असं देखील जरांगेंनी म्हटलं आहे. एकंदरीत प्रकाश आंबेडकरांचा मराठा आरक्षणाला पहिल्यापासूनच पाठिंबा आहे आणि ते मराठा आरक्षणावरती वारंवार आपली भूमिका देखील मांडत असतात. परंतु प्रकाश आंबेडकर मराठा आरक्षणाला का पाठिंबा देत आहेत याबद्दल आपण सखोल माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे अण्णा काटे आणि आपण पाहत आहात यशाचा मानकरी. प्रकाश आंबेडकर उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांचा जन्म दहा मे एकोणीसशे चोपन्न रोजी मुंबई येथे झाला. एकोणीसशे बहात्तर साली मुंबईतील सेंट स्टॅनिस्लास हायस्कूलमधून आपले उच्च शिक्षण पूर्ण केले. एकोणीसशे बहात्तर मध्ये त्यांनी मुंबईच्या सिद्धार्थ कॉलेज ऑफ आर्ट्स मधून bachelor of arts B A पदवीचे शिक्षण पूर्ण केले. तसेच त्यांनी एल एल बी ची पदवी देखील मिळवली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये प्रकाश आंबेडकरांनी इतर आंबेडकरवादी संघटनांच्या सहकार्याने मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर निदर्शने देखील केली. तेव्हा आर I P ला मोठे यश मिळाले. एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे शहाण्णव दरम्यान आंबेडकर हे राज्यसभेचे खासदार होते. तसेच ते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उमेदवार म्हणून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये अकोला मतदारसंघातून बाराव्या लोकसभेला ते निवडून आले होते. तसेच ते एकोणीसशे नव्याण्णव मध्ये याच मतदारसंघातून दुसऱ्या वेळी ते भरीप या पक्षाकडून देखील उमेदवारी मिळवून निवडून आले आणि दोन हजार चार पर्यंत ते लोकसभेचे सदस्य देखील होते. त्यांनी राज्यसभा आणि लोकसभा या दोन्ही सदनात काम केले आहे. प्रकाश आंबेडकर यांनी वीस मार्च दोन हजार अठरा रोजी वंचित बहुजन आघाडी या नवीन राजकीय पक्षाची स्थापना केली. या पक्षाची वैचारिक प्रणाली संविधानवादी आणि आंबेडकरवादी, धर्मनिरपेक्षता व समाजवादी पुरोगामी असून समान वैचारिक धोरणे असलेल्या अनेक राजकीय पक्षांसोबत युती किंवा आघाडी आहे. यामध्ये शंभर पेक्षा जास्त छोटे छोटे राजकीय पक्ष आणि सामाजिक संस्था देखील सामील आहेत. वंचित बहुजन आघाडीला पंधरा मार्च दोन हजार एकोणीस रोजी राजकीय पक्ष म्हणून मान्यता मिळालेली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी अंतरवली सराटी येथे जाऊन मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा देखील दिला आहे आणि ते मराठा समाजाला आरक्षण मिळावे या बाजूने असल्याचे दिसत आहे. प्रकाश आंबेडकरांच्या मते गरीब मराठा आणि श्रीमंत मराठा यातली दरी संपुष्टात यावी असा वंचित बहुजन आघाडीचा मानस असल्याचे ते सांगतात. पाठीमागच्या काही दिवसांपूर्वी औरंगजेबाच्या कबरीवरती फुलं वाहिल्यामुळे त्यांच्या नावाची सर्वत्र चर्चा देखील झाली होती. परंतु हिंदू आणि दलित तसेच मुस्लिम वाद मिटावा म्हणून त्यांनी फुले वाहिल्याचे सांगितले आहे. राजकीय विश्लेषक अभय देशपांडे यांच्या म्हणण्यानुसार प्रकाश आंबेडकर हे आतापर्यंतच्या चालीप्रमाणेच सध्याचे त्यांचे प्रयत्न चालू असल्याचे दिसते. पूर्वी त्यांनी आणलेला अकोला किंवा किनवट पॅटर्न पाहिला तर यातून असे समजते की कायम प्रस्थापित पक्षांच्या विरोधात आघाडी उभा करून राजकारण करणे हे प्रकाश आंबेडकरांचे वैशिष्ट्यच आहे. अभय देशपांडे म्हणतात की वंचित बहुजन आघाडी ही मराठा आरक्षणाच्या बाजूने आहे असे प्रकाश आंबेडकरांना दाखवून द्यायचे आहे. परंतु प्रकाश आंबेडकर पहिल्यापासूनच आरक्षणाच्या बाजूने ठाम असल्याचे समजते, म्हणूनच वंचिताचा मराठा आरक्षणाला विरोध नसल्याचे दिसत आहे. त्यांनी माझ्याकडे मराठा आरक्षणावर एक फॉर्म्युला आहे, परंतु मी तो नवीन सरकारला सांगेल असं म्हटल्यामुळे सर्वत्र राज्यभर या चर्चेला उधाण आलं आहे. प्रकाश आंबेडकरांविषयी हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंची माहिती पाहण्यासाठी यशाचा मानकरी या आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू नवीन अशाच विषयासोबत, तोपर्यंत जय हिंद.